नमस्कार, लायन्स न्यूज बुलेटिनमध्ये आपलं मनापासून स्वागत. बघूयात ठळक बातम्या. लायन्स क्लब ऑफ पुणे शताब्दीतर्फे जिल्हा परिषद शाळेला टॉयलेट ब्लॉक दान. लायन्स क्लब इंटरनॅशनल डिस्ट्रिक्ट 3234 D2च्या झोन 4 मधील रिजन 2 मध्ये झोन सोशल आंतरनादचे आयोजन. लायन्स क्लब ऑफ लोणावळाला डिस्ट्रिक्ट गव्हर्नर लायन विजय भंडारी यांची भेट. आता पाहूयात बातम्या सविस्तराने. लायन्स क्लब ऑफ पुणे शताब्दीतर्फे पुरंदर तालुक्यातील नवली येथील जिल्हा परिषद शाळेला टॉयलेट ब्लॉक दान करण्यात आले. याचे उद्घाटन माजी आंतरराष्ट्रीय संचालक लायन नरेंद्र भंडारी यांच्या हस्ते करण्यात आले. ही शाळा लायन्स क्लब ऑफ पुणे शताब्दीने दत्तक घेतली आहे. यावेळी lion Sanjay Sahani, lion Kailash Malik, lion Sandeep Malik, lion R K Shah, lion Deepak Kudale, lion Freddy Godrej, lion Thomas Bharucha, lion Ramesh Datarmani, lion Kiran Malik, lion Pratibha Kudale, sarpanch Mhaske मामा तसेच शाळेचे विद्यार्थी व पालक उपस्थित होते. लायन्स क्लब इंटरनॅशनल डिस्ट्रिक्ट 3234 D2च्या झोन 4 मधील रिजन 2चे चेअरपर्सन लायन तीर्थप्रसाद मुखर्जी यांच्यातर्फे झोन सोशल आंतरनादचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी प्रत्येक क्लबने चित्तवेधक सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले. प्रत्येक सहभागी लायन सदस्यांना स्मृतिचिन्ह, निसर्ग वाचवणारे अनोखे टॉवेल तसंच पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी डिस्ट्रिक्ट गव्हर्नर MJF lion Vijay Bhandari, प्रथम महिला लायन भारती भंडारी, कॅबिनेट सचिव लायन अशोक मिस्त्री, नवनीता मुखर्जी, नवीन district governor MJF lion Vijay Darda, VDG 1 MJF lion Rajesh Agarwal, VDG 2 lion Shreyas Dikshit यांच्यासह अनेक मान्यवर, झोनचे PST व इतर लायन्स क्लब मोठ्या उत्साहाने सहभागी झाले होते. लायन्स क्लब ऑफ लोणावळाला डिस्ट्रिक्ट गव्हर्नर लायन विजय भंडारी यांनी भेट दिली. यावेळी क्लबतर्फे त्यांचे स्वागत करण्यात आले. विशेष आदरातिथ्य आणि कार्यक्रम संस्मरणीय केल्याबद्दल डिस्ट्रिक्ट गव्हर्नर लायन विजय भंडारी यांनी रिजन चेअरपर्सन लायन आनंद खंडेलवाल यांचे विशेष आभार मानले. तसंच क्लबच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. यावेळी zone chairperson lion Anant Gaikwad, lion Ravi Verma, lion Anand Agarwal, lion Jitendra Surana तसेच क्लबचे सर्व लायन सदस्य उपस्थित होते.
नमस्कार, मी डॉक्टर विक्रांत जाधव, माजी प्रांतपाल. खरं तर यावेळेला आता आपण वेगळ्या युगात आलेलो आहोत. एक काळ होता की ज्यावेळेला आपण डिरेक्टरी घ्यायचो, ती डिरेक्टरीची वाट बघायचो, किती लोक आहेत त्याच्यात ते बघायचो आणि डिरेक्टरीमधनं एखादी व्यक्ती शोधायचो आणि त्याच्यानंतर आपण बघायचो की त्याचा बिझनेस काय आहे किंवा काय आहे. पण आता आजच्या ह्या वर्षानंतर एक व्हर्च्युअल कार्ड हे खूप छान आलेलं आहे. समजा विक्रांत जाधव आयुर्वेदाचा आहे तर शोधायचं असेल तर फक्त या व्हर्च्युअल कार्डवरती तुम्ही फक्त आयुर्वेद हे टाकायचं आणि तुम्हाला कनेक्ट होतो. आणि हा कनेक्ट तुमचा जो राहणार आहे तो 6000 लोकांची राहणार आहे. या प्रांतामध्ये जेवढे सभासद आहेत ते सभासद काय काय करतात, ह्या लायन्समध्ये तुमचा काय सहभाग आहे हे पटकन तुम्हाला लक्षात येणार आहे. म्हणजे बघा, तुमचा संबंध कुठे असणार आहे, नाशिक, नगर, मालेगाव, मनमाड, इथे इथे जिथे जिथे काही तुम्हाला हवं असेल ते केवळ या एका कार्डवरती जाणार आहे. आणि हे कार्ड आहे लॉयल्टी कार्ड. याचा आणखी एक फायदा जो प्रांतपालांनी आणि ह्या सगळ्यांनी करून दिलाय तो म्हणजे 300 ब्रँड्स याच्यावरती आहेत. हे 300 ब्रँड्समध्ये खूप चांगले आहेत की ज्या ब्रँडशी तुमचा कनेक्ट होऊ शकतो आणि तुम्हाला पाहिजे ते, म्हणजे आज अमेझॉनची गरज नाही. लक्षात घ्या, this is your Lions Amazon, एवढं तुम्ही लक्षात घ्या. आणि ह्या व्हर्च्युअल कार्डवरती तुम्ही कुठच्या कुठे करू शकता. त्याचबरोबर या व्हर्च्युअल कार्ड हे तुमचं व्ही कार्ड पण आहे. तुम्ही व्ही कार्ड कदाचित केलं असेल, पण हे व्ही कार्ड हे लायन्सचं व्ही कार्ड आहे, त्याच्यावरती तुमचे सगळे ओरिजिनल इन्फॉर्मेशन बरोबर शेअर करू शकता. तुम्ही आज कोणाला द्यायचं असेल तर खिशात काही ठेवायची गरज नाही, मोबाईल आहे, मोबाईलवरनं तुम्ही व्ही कार्ड सहजतेने करू शकता. आणि ही सगळी मंडळी खूप चांगल्या पद्धतीने त्यांनी केलेलं आहे. म्हणजे मला तर वेब डिझायनर हे चांगले आहेत, ज्या वेळेला इथे कुलकर्णी आहेत, अलंकार आहेत, यांनी खूप चांगल्या पद्धतीने केले. आणि त्याही पलीकडे तुम्ही विचार करा, 15 सेकंदामध्ये एखादा माणूस शोधताय. कदाचित हे असं होईल की हे 6000 लोक आपण आणखी मल्टिपलशी कनेक्ट होऊ, पण ह्याच्या बरोबरीने तुमचा बिझनेस कसा वाढवायचा हे तुम्हाला सहजतेने करू शकेल, कारण तुमचा बिझनेस हा तुमच्या हातात आहे. या व्हर्च्युअल कार्डमध्ये तुमची आयडेंटिटी तुम्ही कशी देता याच्यावरती तुमचं फ्युचर आहे. So that let start it. आणि I would like to congratulate team and this governor Vijay Bhandari for coming up this exclusive V card. आणि मी तर घेतलं, तुम्ही पण घ्याल, पण तुम्ही लगेच त्याला ऑपरेट करायला सुरुवात करा. Thank you.
या होत्या आजच्या बुलेटिनमधील ठळक बातम्या. नवीन बुलेटिनसह पुन्हा भेटूयात. आता एक महत्त्वाची आठवण, नियमितपणे हे बुलेटिन पाहण्यासाठी लायन्स न्यूजला सबस्क्राईब करा, लाईक व फॉलो जरूर करा.